तर मित्रांनो, तर पार्थ आणि मी आज खेकडी बनवण्याचा प्लॅन आहे. म्हणजे आज आम्ही सकाळी गेलेलो खेकडी पकडायला खाडीवर. आम्हाला पाच सहा सात आठ भेटले खेकडी. तर आज आम्ही आमच्या धरणावर तिकडे जाणार आहे खेकडी बनवण्यासाठी. सगळा सामान पण घेतला आहे, साहित्य. आता मी निघालो आहे. आता वाजलेत कमी कमी 3 वाजलेत. आता जाऊ, एक तास तरी जेवण बनवावं लागेल. फाटी बिटी बघायला लागतील, कारण की ते दगडे तीन हे करायचे, दगड लावायचे, त्याच्यामध्ये फाटी ठेवून माची बिची लावून त्याला आग लावून जेवण बनवायचं आम्हाला. हा पाठी पार्थ आहे, हे सामान आहे खाली, तुम्हाला दाखवतो नंतर. तर चला मित्रांनो, फाटी बघ, फाटी बघायला लागतील आपल्याला.
हा, फाटी बघायला लागतील आपल्याला.
ही घे, इथं, इथं, इथं. तर मित्रांनो बघा, ह्या स्पॉटला आपल्याला जेवण बनवायचं आहे. पार्थ जमा करतोय, पेटवण्यासाठी जमा करतोय. हां, ठेव. अजून कुठे आहेत? तो तोड, तो तोड. अरे तोड, तुला काय काढाय नाही सांगितलंय, तोडाय सांगितलं तुला. ते तोडतोय पार्थ. वाला आहे?
काय?
बस. आता आपण दगडी, दगडी आण, दगडी आण. इकडे दगडी आण. काय घेऊ? अजून एक आण. आई पाय गं उचल. सुकी दगड उचल, सुकी. तर मित्रांनो, आता दगडी जमा करतो पटपट. आणि तीन दगडी पाहिजेत आपल्याला टोप ठेवण्यासाठी. हां, अजून एक जमा कर, सुकी दगड. तर मित्रांनो, दगडी जमा करतो, आपल्याला इथं बनवायचं आहे. तर आपण दगडी पहिले जमा करूया.
मग दोन दोन आहे ना? दोन दोन आहेत ना? हा धबधबा कुठे आहे मग?
फाटी फाटी तो राहील ना आपल्या याच्यावर.
बस. वा, सिंबल दिसतोय. हो वा.
काय प्लास्टिक काय माचीस काय अवकाश काय सगळं एकदम काढू नको बाहेर. तर मित्रांनो बघा, एवढ्या खेकड्यांचा मला आज कालवण बनवायचं आहे. एवढा केवढा आहे त्याला धुवायला लागेल. थोडीशी धुवायची फक्त, जास्त धुवायचे नाही. झालं, धुवून झालेले आहेत आता. हा पार्थ गेला माचीस आणायला. बघा पूर्ण ओला करून टाकला. <laughs> आपल्याला इथे जेवण बनवायचं. आता पार्थ कधी येतोय त्याची वाट बघायची आपण. पार्थ येईल लगेच. मित्रांनो पाऊस आत्ताच आला, भरपूर ओला करून गेला. सामान बघा इथं ठेवला खाली, इथं चूल पेटवायची. आता पार्थ कधी येतोय त्याचा वाट बघायची. तर मित्रांनो बघा, पार्थनी पेटवलेला आहे. <laughs> चांगलं पेटत नव्हता, पाऊस पण पडलेला, आता लगेच ऊन आला, पेटवला आहे. आता आपल्याला पहिला भात ठेवायला लागेल, कारण की भात शिजवायला लागेल, भातला टाईम जाईल. पहिला भात शिजवूया. पार्थ आमचा बसला आहे. पार्थ चल घे भात, घे भात घे, चल धुवून घे त्याला पटपट. तिथून पार्थ निघाला धुवायला. आधी हा असा पाणी टाक, हा
तरी जेवणार काय?
चांगलं धू 2-3 वेळा.
ही काय आहे लवडी? ही काय आहे?
तो काढ काय ते पाण्यातला आला असेल.
तर नाही काय.
हा काढ, धू चांगला धू. लवकर पेटला तिकडं, पेटला तिकडं भरपूर लवकर.
बाय.
पडलं नाही.
ते काहीतरी पडला. पडला आहे की नाही?
कुठला? त्याचा. एवढं काय गेला?
मित्रांनो बघा पार्थ. तर मित्रांनो बघा, भात झालेला आहे आपला, रेडी झालेला आहे. आता आपल्याला कालवण बनवायचं आहे खेकड्यांचा. तर तेल टाक, चल तेल टाक. अच्छा गावात हे टाक, चल लसूण टाक, लसूण टाक, लसूण. मित्रांनो काय दुसरा झाला. लसूण टाक, लसूण टाक, ठेस तिला ठेस. तर मित्रांनो लसूण टाकलाय. पहियान हा हा टाक. आता वाटण टाकायचं आहे. लसणी करापले एक माणूस. मसाला टाक, मसाला,
टाक ना.
मसाला टाक, मसाला टाक, टाक टाक. पली दे, पली दे. तर मित्रांनो झालेलं कालवण आता मिक्स करायचा पहिला. मसाला पूर्ण टाकूया. हे करून घेऊया. जा हळद आण. एक एक सामान लांब लांब ठेवलाय आम्ही.
गरम मसाला आहे, मीठ आहे गुलाबा.
हळद पण ओली झाली. काय करायचा. हळद टाकली. पाणी टाक, पाणी टाक, पाणी नको टाकू. हा खेकड्यांचा बनवलेला पाय बी वाटून बनवलेला पाणी त्या बरोबर टाक, टाक पूर्ण. काय त्याच्यात आहे?
नाही.
झालं. आता खेकडी टाकायची आहे. बघा खेकडी खेकडी टाकूया.
खेकडी टाक, वाट इथे टाक.
सगळं लागू.
सगळा नको, थोडासा टाक. टाक अजून थोडा. बस.
हे आगा करू मग.
बस आता ठेव तिथं. आता शिजवून घेऊया एक अर्धा तासान चांगला. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आपला रेडी एकदम. बघा, कालवण पूर्ण झालेलं रेडी, भात पण आपला रेडी आहे. आता आपल्या फक्त जागा तिथं बसायचं आहे, टोपी पण घेऊन तिथं जेवायला जायचं आहे. तर चल भात घे, भाताचा टोप घे पहिला, टोप घे पहिला, तिथे जाऊ दे, तिथे ठेव. हा, ठेव.
घे तू बाजूला.
हा आता हा घेऊन जायचा, आता हा मी घेऊन येतो.
तुझ्या वाटणार लावलाय मी तो.
तर मित्रांनो, व्ह्यू बघा खाली, हा इकडं मस्त. ताटं धु, ताटं धु, ताटं धु पाण्यात. हे दोन्ही ताटे घे, ताटं दोन्ही घे, दोन्ही ताटे घे, पाण्यात धु. बघा मित्रांनो, काय झालेलं आहे कालवान, बाप रे, एक नंबर. इकडे धु ना, तर इकडे धु, ताटं धु पटपट, चल घे, चल ये आण.
तुला पाहिजे आम्हाला.
बघा तिकडं शिजवलेला. पार्थला पहिला भात, पार्थ घे भात, हातान घे. मित्रांनो, रस्सा बा काय झालाय, एक नंबर झालाय दिसायला बाहेर. आता चवीन बघूया कसा आहे. घेताना पण येत नाही बाईला. बस काय,
घे. अरे नडत झाली लवड्या.
बस. कालवण, कालवण घ्यायचं, थांब.
तुला आंगडा रे म्हणते लावडे तुला.
हा कालवण बघ काय झालाय, खाऊनच समजेल, असं नाही समजेल, म्हणजे दिसणार ते एकदम चांगला दिसतोय.
आम्हाला आंगडा रे.
<laughs> आंगडा मला पाहिजे, अर्धा तुला अर्धा मला.
हा.
हं? बघ कशी झालाय. ह्या ताटात, माझ्या ताटात घ्यायचं आहे. बघ आता मी घेतो.
मस्त झालाय.
सांग दर्शन, बोल.
चांगलाय.
मस्त ना? थांब, तुला आवडलं म्हणजे मग बस. आता मी घेतो तिथं त्या दगडावर.
आम्हाला या.
एक नंबर. वाडी वाडी दे. हाय, मस्त आहे ना? कसा लागला? चांगला आहे का नाही खरं सांग.
हो.
मग मस्त झालाय. आता बघा, मस्त. पार्टी आहे इथं. मजा येते जेवायला तर.
काढायचं.
तर मित्रांनो, सगळं जेवण संपलेलं आहे. हा आपल्याला राईस मस्तपैकी, हे बघा, भात राहिलाय, थोडासा राहिलाय. पार्थ घेऊन टाका सगळा. हा पप्पाने काढलाय. ही टोपई खाली पडलेली आहेत. आता धुवायचा कोण बघूया आपण. हा चला मित्रांनो, ब्लॉग इथंच बंद करूया.
लागलं, लागलं. तिथे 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 पहिला.
तर मित्रांनो, झाले पार्टी बिटी पूर्ण ओके. मस्त जेवण लागला, 100% चांगला होता, खोटं बोलत नाही, खरंच चांगला होता. आणि बघा, आंघोळ बिंघोळ केली मस्त की बघा सगळं. आता घरी निघायचा, पाऊस आलाय.